नमस्कार, मी स्मिता कोळी. आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ आवडल्यास स्किप करू नका, पूर्णपणे पहा. हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिताज किचनमध्ये. तर आज आपण बनवलेला आहे बर्गर ब्रेडचा. पाहूया साहित्य घेतलेलं आहेत. ब्रेड घेतलेले आहेत मी 8, शिमला मिरच्या स्लाईड केलेल्या आहेत पातळ, 2 चीज स्लाईड घेतलेले आहेत, कोबीचे पत्ते घेतलेले आहेत कापून, टॅमॅटोचे स्लाईड केलेले आहेत, कांदा पण स्लाईडमध्ये कापून घेतलेला आहे, 2 चमच मायोनीज घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ, बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, 2 चमच केचप घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे 1 चमच, चिली फ्लेक्स घेतलेला आहे 1 चमच. आता आपण ब्रेड गोलाकाराचे कट करून घेणार आहोत. मी एक तांब्या घेतलेला आहे, त्याच्या आकाराने मी कट करून घेणार आहे अशा प्रकारे. आणि जे तुकडे निघतात ते आपण बाजूला ठेवून घेणार आहोत. सर्व अशा प्रकारेच कट करून घ्यायचे आहेत. आज आपण काहीतरी नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत. ब्रेडपासून बनवणार आहोत बर्गर. टिफिनसाठी रोज काय द्यायचं, तर आज आपण देऊया बर्गर, ब्रेडचा बर्गर. अशा प्रकारे सर्व कट करून घ्यायचे आहेत. आता आपले कट करून झालेले आहेत. आता आपण हे तुकडे आहेत ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. त्याचा ब्रेड क्रम्स तयार करून घेतलेला आहे आपण. आता आपण 5 अंडी घेतलेले आहेत, बाजूला ठेवून देऊ. आता आपण पॅन घेतलेला आहे अशा प्रकारचा, त्याच्यामध्ये तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण अंडा फोडून त्याच्यामध्ये टाकणार आहोत. सर्वमध्ये अशाच प्रकारे अंडे टाकायचे आहेत फोडून. सर्वमध्ये टाकून झालेले आहेत अंडी. आता थोडे थोडे टॅमॅटो टाकून घ्यायचं आहे सर्वांमध्ये. चिली फ्लेक्स थोडे थोडे सर्वांमध्ये टाकून घ्यायचे आहे. आता आपण कांदा टाकणार आहोत त्याच्यामध्ये थोडा थोडा. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. चालेल आहे आता टाकून. तर आपण थोडा वरून तेल टाकून घेऊ.
आता तेल टाकून झाल्यावर आपण एक स्टिक घेऊन त्याच्याने कांदा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आतपर्यंत. सर्व अंड्यांना अशा प्रकारेच करून घ्यायचं आहे. आता आपण स्टिकच्या साहाय्याने सर्व किनारी मोकळ्या करून घेणार आहोत अंड्याच्या. तुम्ही स्पून पण घेऊ शकता, काटा चम्मच, स्पून. असं केल्याने आपल्याला नंतर अंडी पलटायला बरं पडेल. अजून आपली टिक्की शिजलेली नाही आहे, थोडा वेळ अजून आपण शिजवणार आहोत. आता पाहू शकता मस्त झालेले आहे. आता पलटी मारून घेऊ आपण. सर्व अंडा टिक्की अशा प्रकारेच पलटून घ्यायची आहे. पाहू शकता आता तयार आहे आपली अंडा टिक्की. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे पण खाऊ शकता तुम्ही स्नॅक्ससाठी. अशा प्रकारे खाल्लं तरी पण चांगलं लागेल खायला. आता एका बाउलमध्ये आपण अंडा फोडून घेतलेला आहे, त्याच्यात थोडं मीठ टाकून मिक्स करून घेऊ. आता आपण अंडा टिक्की बनवलेली आहे ती फोडलेल्या अंड्यामध्ये डीप करून ब्रेड क्रम्समध्ये पूर्णपणे सर्व लावून घ्यायचं आहे ब्रेड क्रम्स, आणि बाजूला ठेवून द्यायचे आहे. सर्व टिक्कीने अशा प्रकारेच लावून घ्यायचं आहे. सर्व टिक्क्यांना ब्रेड क्रम्स लावून घेतलेला आहे आपण. आता आपण एका पॅनमध्ये ऑइल लावून घेणार आहोत आणि आपली अंडा टिक्की त्याच्यामध्ये टाकून फ्राय करून घेणार आहोत. सर्व अंडा टिक्की अशा प्रकारे टाकून घ्यायच्या आणि 2-2 मिनटं दोन्ही बाजूनी शिजवून घ्यायची आहे. आता एक बाजू पलटी करून घेणार आहोत आपण. पाहू शकता मस्त ब्राऊन कलर आलेला आहे अंडा टिक्कीला. सर्व पलटून झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला बनवायचे असेल तर घरी नक्की ट्राय करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. तर आपण थोडंसं तेल लावून घेऊ.
आणि प्रेस करून घ्यायचं आहे. थोडे कच्चे असेल तर शिजून जाईल. तयार आहेत आपला अंडा टिक्की. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पाहू शकता मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण पॅनमध्ये तेल लावून घेतलेलं आहे. आपले ब्रेड आहेत ते चांगले ब्राऊनसर शेकून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने चांगले प्रेस करून शिजवून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने असेच थोडं थोडं वेळाने पलटत राहायचं आहे. मस्तपैकी गोल्डन ब्राऊन झाले पाहिजे. पाहू शकता मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत ते. आता आपण एक ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे, त्याच्यावर टोमॅटो केचप टाकून पसरवून आता दुसरा ब्रेड घ्यायचा आहे, त्याला आपण मायोनीज लावून घेणार आहोत. आता थोडासा चाट मसाला चिमूटभर टाकायचा आहे. आता दुसरी स्लाइड घेऊ, त्याच्यावरही चिमूटभर चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. आता कट केलेलं कोबीचं पान घेतलेलं आहे, त्याच्यावर शिमला मिरची स्लाइड घ्यायची आहे एक, आणि आपली अंडा टिक्की ठेवून त्याच्यावर एक टॅमॅटोची स्लाइड, एक कांद्याची स्लाइड आणि अर्धी चीजची स्लाइड ठेवायची आहे. आणि त्याच्यावर एक कोबीचं पान ठेवून आपली दुसरी स्लाइड आहे ती ब्रेडची त्याच्यावर ठेवून देऊ. तर तयार आहे आपला बर्गर. तर पुन्हा तीच प्रोसेस चालू करू. थोडा मायो पसरवून घ्यायचा आहे. थोडासा चाट मसाला, दुसऱ्या स्लाईडवर टोमॅटो केचप पसरवून घ्यायचं आहे. थोडासा चाट मसाला, एक कोबीचं पान, शिमला मिर्च स्लाईड, आपली अंडा टिक्की, कांद्याची स्लाईड, एक टॅमॅटोची स्लाईड, वरून कोबीचं पान ठेवलं. आता चीजची स्लाईड ठेवायची. मला पाहिजे तेवढा चीज टाकू शकता, आवडत नसेल तर स्किप करू शकता.
आता वरून आपले ब्रेडची स्लाईड. तर तयार आहे आपला ब्रेड अंडा टिक्की बर्गर. तुम्ही टिफिनला देऊ शकता, घरात खाऊ शकता. अशा प्रकारे बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल अंडा टिक्की ब्रेड बर्गर. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी आपण घेऊन येऊ तुमच्यासाठी. नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.